नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा आणि स्वागत आमराठात माझ्याच घराकडनं. बंटी काल इलेलो. काल थोडीशी आमची मीटिंग होती, यूट्यूबर्स जे असत, इन्फ्लुएन्सर्स असत, त्यांची जराशी मीटिंग होती आणि कशा संदर्भात होती ती पुढे समजत नंतर. पण <clears throat> आता आज रविवार असा आणि आज आम्ही चाललो
स्फटिक शिवलिंग बघू. ॲक्च्युली काय झाला, आपले आमका ना खूप DM इले, कॉल इले, मेसेज इले, अरे ह्या लोकेशन खया, ह्या लोकेशन खया. तर आम्ही आपल्या सगळ्यांका सांगतो, हेका इले, माका इले, लकी गेले आणि अक्षरशः 50 साठ, माका तरी 50 60 गेले असतले, म्हणजे कॉल मेसेज धरून सगळ्यांचे DM वगैरे. तर मी म्हटलं आता शेवटी जाऊन आता व्हिडिओज बनवूया, प्रॉपर ॲड्रेस देऊया.
व्हिडिओ करूया, म्हणजे
ॲड्रेस खया तो कोणाकच नाही माहित होतो, तर आता आम्ही तुमका प्रॉपर ॲड्रेस देतलो.
ओके, तर आज असं म्हटलं जातं की भारतातला सगळ्यात
ह्या भारतातला ह्या सगळ्यात मोठा वायव्य स्फटिक शिवलिंग.
हा, वायव्यमुखी.
वायव्यमुखी.
हा, वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग लिंग असा.
स्फटिक शिवलिंग असा. आणि त्या हिमालयातून डायरेक्ट त्याचे ते ह्या इलेले आहेत ते क्रिस्टल नसतात ना, ते हिमालयातून आहेत direct. तेव्हा असा युनिक काहीतरी या.
म्हणजे आमका तर आज आपण
एक वर्षभरापूर्वी ना महाशिवरात्र जेव्हा झालेली तेव्हा वासुदेव म्हणून वेंगुर्ल्याचा एक मित्र आहे माझा, त्यांना सिनेमॅटिक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची कोलॅब माका टाकलेली आहे, तेव्हा मी एक्सेप्ट केलेलं आहे. तेव्हा माका त्या कळलेलं ना, तेव्हापासून मी जातय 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 म्हणून त्या राहुलेला. तर फायनली आता ती व्हिडिओ व्हायरल झाल्यावर सगळ्यांनी मेसेज केल्यावर आम्ही मूर्त घावलो आमका.
आणि ह्या डिटेलमध्ये तुमका पण सांगूचा, तर त्याच्यासाठी ह्यो आजचो व्हिडिओ असा. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नको आणि आमच्यासोबत तुम्ही पण त्या शिवलिंगाचा दर्शन घ्यावा. तर आता विराज, विराज हर हर महादेव. विराज रेडी होता. विराजाचा कसा माहिती आहे, आता किती वाजल्यापासून रेडी होता माहिती आहे? 8 वाजल्यापासून रेडी होता. आता 11 वाजलेत, 11 वाजलेत.
त्याच्यानंतर साडी घालतो.
हा, याच्यानंतर साडी घालतो. अजून तो आपली रील बघता.
अरे चल मारे, एक्सपर्ट एक्सपर्ट का.
आता आपण चड्डी घालताना घेतला.
तर मंडळी, मयुरी पण असा, कारण मयुरी मयुरी भोलेनाथ भक्त असा, त्याच्यामुळे आज म्हटलं मयुरी पण
हा, मला पण बघायचं आहे, मस्त दर्शन करून.
ओके, तर आता आपल्या काय करूचा माहिती, हायवेक जाऊचा, बरोबर? मी आता ते दाखवणार नाही, कारण मी तेव्हा गाडी चालवत असताना. हायवेतनं जर तुम्ही कुडाळमधनं येत असाल तर तुम्ही पहिले कसालमध्ये यावा आणि कसालमधनं आपल्या मालवण रोडाक जाऊचा असा आणि सुकळवाडीत सुकळवाडीच्या थोडासा पुढे गेल्याच्या नंतर मी तो तुमका दाखवते. म्हणजे जास्त पण पुढे जाऊचा नाही, सुकळवाडीपर्यंत जाऊचा. सुकळवाडीच्या पुढे मी तुमका दाखवते खंय जाऊचा आता, कारण मी सुद्धा पहिल्यांदाच चाललंय, पण सुकळवाडीपर्यंतच जाऊचा असा. रील्समधनं असा सांगितलं होता की मालवणमधला, पण मालवण तालुको असा आणि म्हणजे टोकाक असा इकडच्या. तर मी तुमका दाखवतोय खंय असा आता. तर मंडळींनो, हे बघा, हे चिकू सावली हॉटेल आहे ना, हे इकडे येतात, हे कसालवरनं गाडी येतात आणि हे इकडनं येतात ना ते मालवणवरनं येतात. तर इकडेच गेट हा. होय होय येतो. इकडे गेट हा आतमध्ये जाऊसाठी. आणि इकडनं कसालमधनं माका वाटतं एक 8-9 किलोमीटर असताला, 9-10 किलोमीटर होईल जास्तीत जास्त. तर इकडनं आता आतमध्ये जायचं असा, तर विराज आणि येतात, त्याची वाट बघतोय मी आता. ते इले काय आम्ही तिकडनं जातलो. काय म्हणतास, समजलं ना तुमका मी काय सांगितलंय तर समजलं ना? चिक्कू सावली हॉटेल आहे ना, तिकडनं आतमध्ये जायचो रस्तो हा. हे बघा, इकडनं आतमध्ये जायचा. हे बघा, या बघून ठेवा. काल चल.
तर हे बघा, आता आम्ही आतमध्ये जातोय. इथून आतमध्ये किती आहे ते माहित नाही, आता चाललो आहे. सगळी धूल काढायला गावला असतं ना. हा ना. कुठे आहे?
हे बघा मंडळीनो, समोर असा तो रस्तो असा कसाल मालवण आणि इकडे जवळच आहे बाजूकच. आता आतमध्ये चाललो आपण आता. मंडळी, हे बघा, आता आपण पोचलेले असो. तुमका शिवलिंग दाखवत आहे.
तर मी तुमचं स्वागत करतो रुद्रनाथ फाउंडेशनमध्ये. Foundation completely free of cost क्रियाचे batches घेतात. ठीक आहे, हा आमचा उद्देश आहे. आम्ही शिव साधक आणि शक्ती उपासक असं म्हणून स्वतःला इंट्रोड्यूस करू.
तर पाठच्या आठवड्यात आपण इथे निर्वाणा शिवलिंग याची स्थापना केली. हा जर तुम्ही बघाल, 100% नॅचरल क्वार्ट्झ म्हणजे स्फटिक ह्याच्याने बनलेला शिवलिंग आहे.
हम्म, हम्म,
हा आम्ही हिमालयामध्ये जाऊन शोधला. ह्याचा जो ॲक्च्युअल दगड होता तो मोर दॅन 200 किलोज वगैरेचा वेट होता.
हम्म,
आम्ही त्याला राजस्थानमध्ये डायमंड कटर्सकडे वगैरे देऊन ह्या शेपमध्ये त्याची स्थापना केली.
हम्म,
जर तुम्ही शिवसाधनेबाबतीत बोलाल तर स्फटिकचा शिवलिंग हा सर्वात जास्त उत्तम दर्जेचा शिवलिंग मानला जातो शास्त्रांमध्ये. आणि जशी याची कॉन्सिक्रेशन झाली, 10 दिवसाचा अख्खा प्रोसेस होता. मुंबईवरनं, अख्ख्या देशामधनं वेगळ्या ठिकाणांनी लोकं आलेले. त्यांनी दिवसांदिवस यज्ञ केले, महामृत्युंजयचं, भैरवाचं, शक्तीचं आवाहन झालेलं.
हम्म, हम्म,
तेव्हा एक अख्खी रात्र लोकं बसून रुद्रसुक्तम ह्याचा पाठ पण करत होते. अशाने कम्प्लिटली ह्याचं कॉन्सिक्रेशन झालं. तर तुम्ही लिंगा सोडून या योनीकडे बघाल तर ही जी योनी आहे ती नॉर्थ वेस्ट डिरेक्शनला फेसिंग आहे, म्हणजे वायव्य दिशेला तोंड करून आहे.
हम्म, हम्म. वायव्य. बरोबर.
तर जर तुम्ही अख्ख्या भारतात बघाल तर एवढा मोठा साईजचा शिवलिंग जो नॉर्थ वेस्ट फेसिंग आहे आणि जो स्फटिकाचा आहे, हा तुम्हाला फक्त इथे मालवणात या म्हणजे सिंधुदुर्गातच भेटेल.
त्याचं कारण सांगू शकता तुम्ही, वायव्य फेसिंग का केली?
तर वायव्य म्हणजे जर तुम्ही कॉन्सिक्रेशन आणि त्या एनर्जी बाबतीत बोलाल तर खूप स्ट्रॉंग फोर्स कन्सिडर केला जातो.
हम्म.
मेजॉरिटी लोक नॉर्थ जिथे केदारनाथ आहे त्या फेसिंग बनवतात.
बरोबर. येस.
खूप कमी लोक ह्याच्यात हात घालण्याची कोशिश करतात. पण आम्हाला ते रूप ही एक लोकांच्या दर्शनासाठी त्यांना अवेलेबल करून द्यायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही फक्त मेजर रिझन तर एनर्जीज आहे, the way त्यांचं फंक्शनिंग होतं ते शास्त्रांमध्ये लिहिलं आहे.
म्हणजे वायव्य फेसिंग इंडियात अजून कुठे नाही आहे का?
वायर फेसिंग आहे, बट एवढा मोठा साईजचा स्फटिक शिवलिंग हा नाही आहे.
नाही आहे. स्फटिक शिवलिंग नाही, बरोबर.
म्हणजे स्फटिक इन जनरल स्फटिक शिवलिंगमध्ये पण जर तुम्ही बघाल तर हा इंडियामध्ये वन ऑफ the most बिगेस्टच consider केला जातो.
ओके.
दुर्लभ आहे म्हणजे मिळणं, म्हणजे आपलं भाग्य की आपल्याला तो मिळाला.
अच्छा. हां, मिळला. हां, हां.
हां, मिळाला. लोक काय करतात, लोकांना खूप तो एकदम क्रिस्टल क्लिअर पाहिजे, मग त्याचा वरचा पोर्शन नाही तर एवढंसं बनवतात, नाही तर माळा बनवतात, तसं करतात.
बरोबर.
मी बोललो जसं आहे तसं ठेवा, फक्त मला त्याचा जो मेन
नाही, तो आतमध्ये फिंगरप्रिंट आहे तेच त्याचं हे व्हॅलिडेशन आहे.
हो हो, ते आतमध्ये तेच आहे. आणि आतमध्ये त्याच्यात वॉटर कॉन्टेंट पण असतात.
हां. हो, बरोबर.
म्हणजे त्याचं एज जर तुम्ही काढलं डेटिंग करून तर ते 10 करोड वर्षाच्या पूर्वीच आहे.
हां, हां. बघला एवढं जुनं स्टोन असता तो.
म्हणजे माणूस पण पृथ्वीवर चालत नसेल तेव्हा तो असणार, आपल्या आधी आलेला आहे तो.
हां, बरोबर. हेच एनर्जी असतात हातात जे घालतात ना सफायर वगैरे, ब्लू सफायर, येलो सफायर.
पण मुळात काय माहिती आहे का, तेवढे संस्कार हिमालयाचे, हे सगळं जे आहे तो जिओलॉजिकल प्रेशर, आणि म्हणून स्फटिक हा सर्वसिद्ध मानला जातो ना असा तो नंतर पारद शिवलिंग आणि आपण नर्मदेश्वर, म्हणजे नर्मदेत जे काय कणकण जे मिळतात ते सगळेच आपले महादेव आहेत असं बोलतात.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
मग नर्मदेश्वर आपण घरात मुळात ठेवतो.
बरोबर. हम्म.
आता हा वायव्य असल्यामुळे आपण हे जे आहे त्रिका सिद्धांतानी पूर्ण त्याचं काय प्राणप्रतिष्ठा झाली आहे, तर आधी पूर्ण आपली मा भगवती कालीची पूजा होते योनी स्वरूपात.
हम्म. हं. हं.
मग त्याच्यावर आम्ही हजारो श्रीसुक्त कुंकुमार्चन झालेलं आहे.
हं.
मग मदानी होतं, असे काही मग आपली गुप्त चक्रसाधना असते.
हं. हं.
मग आम्ही चक्रसाधना करतो. मग त्यात आपण जे योग परंपरेत आपण 7 सप्तचक्र बोलतो त्याची जागृती असते.
हं. हं.
मग तो 12 दिवस कंटिन्यू चालला आणि लोकांनी 1-1 लाख मंत्राचा संकल्प घेतलेला आव्हानासाठी ते.
अच्छा. हं. हं.
मग 24 तास रुद्र चाललं अखंड हे सगळं.
हं. अरे वाह!
आणि याच्यात एज ग्रुप पूर्ण 17 वर्षापासून ते 80 वर्षापर्यंत सगळे होते.
हां.
हे महत्त्वाचं होतं.
हं.
पण ॲक्च्युली सगळ्यांनी मिळून केलेलं एक मोठं हे होतं सगळ्या साधकांनी.
हं.
तर खूप प्रोसेस पण खूप इंटरेस्टिंग, मजेदार होती आणि खूप रिस्क टेकिंग पण होती, जेव्हा तुम्ही एवढ्या वेळ तुम्ही प्राणायाम पण करतात आणि हे करतात सगळं असं.
भारी. पण मला तुम्ही सांगू शकता, आता मला जेवढं नॉलेज आहे तेवढं सांगतो मी, की आता हे नवीनच बघलोय म्हणजे शिवलिंगला कसं गाभारा असतो, बरोबर ना?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तिकडे तुम्ही चांट केल्यान की ते साऊंड वेव्ह देऊन डोक्याला आपटतात, मेडिटेशन टाईप आहे.
हां, हां, हां. बरोबर.
मग हा आता ओपन आहे, मग त्याचं काय हे आहे की
हां. तो वायव्य फेसिंगला, वायव्य ही हवेची, वायूची दिशा असते.
दिशा आहे, बरोबर. हो.
मुळात तो हा जो स्पेसिफिकली आपण जो प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तो निर्वाण लिंग म्हणून केला आहे.
हां. हां.
म्हणजे जो माणूस इकडे परममुक्तीसाठी येतो, ती वैचारिक मुक्ती असून दे, ज्या तुमच्या आजारापासून मनापासून असून दे, तुमच्या बुरसटलेल्या विचारापासून असून दे, स्थूलतेपासून असून दे, काय परममुक्ती असून दे, म्हणून तो स्वतः मुक्त आहे.
अच्छा. हां. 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 हं. अच्छा. हां.
आणि भगवती काली ही मुक्त केशी बोलली जाते, सगळ्या मुक्तिदायिनी तीच आहे.
हां.
म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला जे शिवतत्वापर्यंत पोहोचण्यासाठी, जे मुक्त होण्यासाठी, म्हणून तो असं असतो.
हं.
आणि ह्याचं जसं आपण बोलतो काय, भोले बाबा दिगंबर आहेत आणि मग आपण दिगंबर आहे.
हं. हं.
आणि दिगंबर म्हणजे काय, जिसका वस्त्र अंबर आहे, म्हणजे त्याचं जिचं वस्त्र जे आहे ते आभाळ आहे, म्हणून ती दिगंबर.
हं. हं.
दिगंबर म्हणजे नागडा नाही, ती एवढं विराट आहे की त्याला कुठचं वस्त्र हे करू शकत नाही, म्हणजे झाकू शकत नाही, त्याला पकडू शकत नाही.
अच्छा. हां. समज एंड नाही. अच्छा.
मग त्या संकल्पने त्याची पूर्ण प्राणप्रतिष्ठा असते.
हां.
समजलं?
हां.
एक वैदिक प्राणप्रतिष्ठा अशी आपण नॉर्मल जी देवळात आपण बघतो ती, दुसरी असते जी योगिक असते, जी सिद्ध मार्गाने होते, ती ही पूर्ण त्रिका तंत्राने पूर्ण ती होते.
हां. हां. अच्छा.
तशी त्रिकातंत्र म्हणजे काश्मीरी शैव मार्ग जो आहे त्याला आपण बोलतो, जो आपण बोलतो दार्शनिक शैव मार्ग.
हं. हं.
आता तुम्ही बोललात का माहिती आहे का, माझ्या इकडनं काहीतरी विमान आलं, मला वरतून आकाशातून इंद्राच्या अप्सरांनी फुलं वगैरे टाकली, तर आम्ही मानणारे लोक नाही ते.
हं. हां, हां.
आम्ही दार्शनिक, आम्ही प्रश्न विचारणारे. कारण आमचा मूलभूत हे जो आहे, काय बोलतो, आधार जो आहे पूर्ण अध्यात्माचा, तो म्हणजे प्रश्न विचारणं.
हां. हां.
आम्ही त्याला प्रतिभिज्ञावाद बोलतो.
बरोबर. Yes, yes.
Without questioning you can't start your spirituality.
मला पण खूप क्वेश्चन असतात मनात, मी आणि फ्रँकली विचारतो.
बाप दाखव श्राद्ध घाल, मालवण्यांच्या भाषेत.
हां, हां, हां,
हा, <laughs> तर तुम्ही सांगितलं का हे असं होणार तसं होणार, हे ते ते उतारे उतारे. आता मुळात बोलला नाही तुम्ही काल आलेलं माझ्यावर काय तंत्र झालेलं आहे, मग तुम्ही काय उपाय सांगा, काय सांगू शकत मी तुम्हाला. पार्वतीने महादेवाला 112 प्रश्न विचारले विज्ञान भैरव तंत्रात, आणि महादेवाने त्याला 112 योगाचे प्रकार सांगितले, ध्यानाचे प्रकार सांगितले.
हां. हम्म, हम्म.
समजलं?
अच्छा.
मुळात त्या पूर्ण स्टोरीचा वगैरे ह्या सगळ्या जो आहे त्याचा मूळ ते काय, तुम्ही सगळे उत्तरं तुमच्याकडेच आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हालाच कष्ट करायचे आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
कोणी तुम्हाला येऊन हे काय करणार नाही, कारण अंगारला ना कोण अंगार घालणार नाही.
नाही, ट्रू ट्रू ट्रू.
सो जरी परंपरा जी आहे ना ती आपण बोलतो दार्शनिक शैव मार्ग पण ह्याला आपण बोलतो, आपण दार्शनिक आहोत त्याच्या गोष्टीवर.
मानतो मी ते. हो. हम्म, हम्म.
तर मुळात आपलं मेन काय आहे उद्देश काय, तुम्ही कुठच्याही गोष्टी तुम्ही ध्यान अवस्थेत घालवा. तुम्ही नाचताना असता तुम्ही ध्यान अवस्थेत पाहिजे, तुम्ही गाता गाता तुम्ही ध्यान अवस्थेत पाहिजे, खाता खाता पाहिजे, जे काय करता 24 तास जर तुम्ही ती स्थिरता तुमच्यात आहे तरच तुम्ही सगळं काही मजा करू शकतात.
बरोबर. हम्म. तुम्ही आता मूळ मुंबईचे?
मी मूळ मालवणचाच, माझं म्हणजे पण माझं असं राहायला मी मुंबईला होतो.
मालवणचे? अच्छा. काय आहे?
तर हे महाशक्ती स्तंभ आहे.
हम्म,
महाकालीचं लिंग स्वरूप आपण इकडे पूजतो. तर हे खाली योनी यंत्र आहे आणि तो महाबिंदू जो आहे ते कालीचं स्वरूप आहे आणि वरती तुम्हाला पारद मिळणार. तर हे तीन त्रिकोण जे आहेत ते आपण दक्षिण काली, कामकला काली, नंतर आद्याकाली, गुह्यकाली आणि कालसंकर्षणी काली आपण असं पूजतो तिला. ते निराकार स्वरूपात आपण तिला पूजतो. तर त्रिपुरारी पौर्णिमेला हिचा खूप मोठा महाउत्सव असतो.
हम्म.
तर इकडे सगळी आपली शक्ती उपासना, देवीची साधना वगैरे. तर आम्ही हे आईचं स्थान असं बोलतो जागृत. आणि तिकडे तिला पूर्ण सगळे तिचे आईसारखे सगळे लाड जे आहेत ते ते पुरवले जातात. तिला शृंगार होतो. दर मंगळवारी शृंगार असतो. आज अमावस्या, मग आज तिला परत संध्याकाळी शृंगार होणार, आज यज्ञ असणार तिचं. तर इकडे जेवढे मंत्र उपासना आहे, दशमहाविद्या उपासना जे आहेत आपल्या या योग मार्गातले आहेत, त्या योग मार्गाने आपण इकडे सगळ्या त्या ध्यान मार्गाने आपण सगळ्या त्या उपासना करतो. तर वरती तुम्ही जे बघता ते सॉलिडिफाईड मर्क्युरी आहे, पारद आहे तो आणि तो खूप खूप मोठा आहे तो.
हं.
तर तसं ते पूर्ण तिची प्राणप्रतिष्ठा पण जी आहे ती गुरु आदेशाने आणि आपल्या गुरुपरंपरेने जसं केली पाहिजे तशी आपण ती केलेली आहे. आणि हे तुम्ही जे बघतायत ना हे स्थान, आपण अदिती उतानपदा नाही तर आपण लज्जा गौरी पण बोलतो.
त्याच्याबद्दल थोडं सांगा. काय? लज्जा गौरी.
लज्जा गौरी, अदिती उतानपदा. हे तुम्ही शाक्त संप्रदायात देवीचं पहिलं चिन्ह जे आहे, जे आपण बोलतो की ज्या स्त्री तत्वाला जेव्हा ती कुठचीही स्त्री येते, मेन्सेसला येते, मेन्स्ट्रेशनला येते, तर ते चिन्ह जे आहे ते लज्जा गौरी. तर देवी प्री हिस्टॉरिकली जेव्हा आपण एक फेमिनाईन फोर्स जेव्हा आपण बोलतो ना, जेव्हा चित्रण केलं गेलं, ते पूर्वी चित्र जे असं ओम आपण काढतो, तर देवीला दाखवण्यासाठी आपण लज्जा गौरी जे म्हणजे कामाख्याचं स्वरूप जे आहे आपण ते मानतो. आणि ती सगळे तत्व जे आहेत ते त्याच आदिशक्ती पराशक्तीकडनं आले, म्हणून ते खाली 5 त्याचे डॉट्स असतात, म्हणजे सगळे पंचतत्व जे आहेत ते त्यातून आले. तर हीच पार्वती आदी पराशक्ती म्हणून आपण हा चिन्ह आहे, जे स्थान आहे. आणि हे भगवतीचं लिंग आहे ते. आणि हा यंत्र आहे खाली, त्रिकोणी यंत्र आहे. महादेवाच्या गळ्यात असतो. आता हा वसुकी नाग आहे आणि हा इकडचा आपण रक्षक बोलतो, क्षेत्ररक्षक असतो. आणि हा महादेवाचा स्थान आहे. आपण मुळात कुंडलिनी साधक आहोत, तर नागदेवताची पूजा करणं हे आपलं एक परंपरेचा भाग आहे. तर आपली कुंडलिनी उपासना जी असते, इडापिडा सुषुम्ना जेव्हा आपण पूर्ण ती बॅलन्स करतो आणि सप्तचक्राची साधना जी होती, त्यामुळे आपण नागदेवताची पूजा करणं ही आपली पारंपरिक गोष्ट आहे. आणि मुळात हे आपण कोकणात बोलायला गेलं तर मालवणी आपण सगळे ब्राह्मणाचं स्थान पण बोलतो, जो आपण महादेवाचं वसुकी म्हणून आपण बोलतो.
बरोबर.
नागपंचमीला उत्सव पण असतो.
ओके.
नागबाबाचा. आता कार्यक्रम म्हणजे महाशिवरात्री हा खूप मोठा उत्सव असतो आपल्याकडे. तर महाशिवरात्री ह्यावेळी 15 तारखेला आहे, पण 14 तारखेपासून आपला कार्यक्रम सुरू होणार. तर 14 तारखेला प्रदोष पडतो, तर त्यावेळी आपलं पार्थिव शिवलिंग पूजन होतं. प्रत्येकजण आपण तुम्ही जरी आलात तर आपण शेणाचं शिवलिंग बनवतो, मग त्याच्यावर आपण रुद्राभिषेक वगैरे करतो. म्हणजे आपल्या पूर्वजांकडनं काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतील तर आपण पापमुक्त करण्यासाठी वगैरे त्या गोष्टी असतात. मग साधना असते. मग शिवरात्रीला आपण शिवरात्री ही शंकराचं आणि पार्वतीचं हे लग्न म्हणून आपण साजरा करतो. तर आपल्याकडे उपवास वगैरे व्रत वगैरे असं नाही, पूर्ण पंचपक्वान आणि पूर्ण लग्नाचा सोहळा असतो. मग रात्री गायनाचा कार्यक्रम असतो 6 वाजता. तर चांगले चांगले कलाकार येतात, गातात, शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम असतो, ढोल ताशा पथक असतं. आणि रात्री 11 वाजता म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महाभस्मा अभिषेक असतो. तर त्यावेळी भोलेबाबाची पूर्ण अशी भस्मानी होळी होते. आपण सगळे आपण आलात तर आपण सगळी भस्मानी आपण भस्माभिषेक पूर्ण भस्मानी रंगून जाणार. मग रात्रभर संपूर्ण रात्री आपलं ध्यान आणि ओम नमः शिवाय जप वगैरे असं असा तो कार्यक्रम पार पडतो. त्रिपुरारी पौर्णिमेला देवीचं स्थापना दिन आहे, तर महाकालीचा पूर्ण प्रोग्राम असतो, गोंधळ असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मुळात दर सोमवारी 6 ते 7 वाजता आपलं पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवायचं ग्रुप चॅन्टिंग असतं. म्हणजे सगळे आपण सामूहिक मंत्रजाप असतो, कोणीही येऊ शकतं, कोणी बसू शकतं. आणि 7 वाजता, दर 7 वाजता दर दिवशी आपली आरती असते, धुपारती असते. तर सगळ्यांनी आलं तर मजा येते, सगळ्यांनी पूर्ण शिवमय असतं.
Okay,
thank you, thank you.
मयूर, तो कुत्रा बघ ना.
बरेच लोक असे येतात, त्यांना टायमिंग
बिजली बिजली येते.
आपल्याच ह्याच्यात आहे तो. तर मंडळींनो, झालेला असा आता आमचा. आम्ही जेवढी माहिती आमका घेऊक भेटत तेवढी माहिती घेतलो. आणि कसा वाटला मयुरी?
भारी वाटलं, खूप छान दर्शन झालं आणि तुम्ही नक्की एकदा visit करा.
आईच्या गावात यार, तोच चुकलो यार.
घाण करूचे फक्त व्हिडिओ माहिती आहे, माझी व्हिडिओ चालू असा.
त्यांचे स्टोरेज फुल झाली ते सांगतात. आणि तुम्ही नक्की एकदा इकडे या शिवरात्रीला, तर मस्त अभिषेक असते, भस्म आरती होते रात्री 11 वाजता. हे सगळं ब्लॉगमध्ये असणारच है ना?
हम्म.
काय डिलीट मारू भाई आता मी?
पुढचे फोटो.